नमस्कार मित्रांनो, आपण आता कामोठे ब्रिजच्या बाजूचा जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडवरून चाललो आहोत. हा सर्व्हिस रोड ग्रॅनाइट मार्केटकडे जातो आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पनवेल महानगरपालिकेने रस्त्याच्या उजव्या बाजूला खोदकाम करून ठेवलं आहे. बहुतेक काँक्रिटीकरणाचं काम चालू असेल किंवा करणार असतील, पण भर पावसाळ्यात थोडी ही कामं होणार आहेत आणि पावसाळ्यात अशा प्रकारे रस्ता खोदणं म्हणजे नागरिकांना त्रास देण्यासारखा प्रकार आहे. आधीच तुम्ही बघू शकता की जो डाव्या बाजूचा रस्ता त्याच्यात किती खड्डे आहेत. त्या खड्ड्यांमुळे एखादा अपघात होऊ शकतो, एखाद्याचा जीव जाऊ शकतो, कोणी अपंग होऊ शकतो. असं असताना सुद्धा जर का पालिका खोदकाम करत असेल तर त्या जो काही त्रा नागरिक नागरिकांना त्रास आहे त्याच्या त्रासामध्ये भरच टाकल्याचा प्रकार आहे हा. आमची पनवेल महानगरपालिकेला विनंती आहे, हा जो उरलेला डावीकडचा रस्ता आहे त्याच्यातले खड्डे बुजवण्यात यावे. तुम्ही कोल्ड मिक्स ट्रीटमेंट करू शकता अस्फाल्टची याच्यासाठी आणि हा रस्ता सुस्थितीत एक दोन महिन्यासाठी तरी आणू शकता. काही करून तुम्ही पावसाळ्यात तर कॉन्क्रिटीकरण करणार नाहीयेत. त्याच्यामुळे विनंती आहे की याच्याकडे लक्ष द्या आणि नागरिकांना त्रास होणार नाही असा प्रयत्न करा. धन्यवाद.
भल्या भल्याची उडवी दैना, भल्या भल्याची उडवी दैना, भूमिपुत्रांची आगरी सेना.